मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मावळ मुळशीची शान नवम हिंद केसरी बकासूर हा सुद्धा वडकी मैदानात दाखल झालेला आहे. शेठ नमस्कार.
नमस्कार.
मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बादशाह राहुलभाई पाटील यांचा मथुर हा सुद्धा या वडकीच्या हिंदकेसरी मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक पिंटू शेठ मोडक वडकी यांचा कॉकटेल हा सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे.
आपल्या सर्वांचे लाडके हिंद केसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर आज वडकीच्या हिंद केसरी मैदानात आले. नाना, कसं वाटतं? किती वाजता निघाला काय?
सकाळी 5 वाजता निघालो.
5 वाजता निघाला होता. आज फाटी वगैरे बघून आला?
हो, फाटे एक नंबर आहे ते.
आज कसं काय नियोजन काय आपलं?
नियोजन काय नाही, आपलं निवांत बघा.
म्हणजे आज तुम्ही फक्त मैदान बघण्यासाठी आलाय?
हो.
कसं आज म्हणजे इतर वेळी ड्रायव्हर म्हणून आज म्हणजे बघण्यात आनंद कसं वाटतंय काय?
बघा, आज बघण्याचा आनंद घ्यायचा आज.
आणि काय म्हणजे आज म्हणजे एक तयारी करून असाल, म्हणजे आज म्हणजे बैल वगैरे वासर बघणार असं काय वाटतं तुम्हाला आज काय?
आलं ना जरी तर करायचं.
लगेच?
हो.
बरं, आणि आजच्या मैदानामध्ये काय सांगा, हिंद केसरी मैदान आहे, कसं वाटतंय आज काय?
मैदान चांगलं आहे, पहिल्यापासून पारंपरिक मैदान आहे.
पारंपरिक मैदान. बरं, चालेल, तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
चालेल, धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक हेमंत शेठ फुले. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कोणा घेऊन आलाय?
आज हरण्याला आणलं.
मित्रांनो, हरण्या आलाय, हिंद केसरी हरण्या. आज कसं नियोजन आहे दादा?
आज नियोजन ठरवलेलंच आहे.
गाडी पाहताना दिसणार की आज.
बरं बरं, पळताना दिसणार का? फाटी दाखवून आणले काय?
फाटी दाखवून आणली.
आणि कसं काय पुसेगावची कशी तयारी केली?
पुसेगावची तयारी चांगल्यापैकीच आहे. वॉर्मअप सर्व काही व्यवस्थित रेग्युलर पर्यंत चालू आहे. बघूया आज गाडी पळाल्याच्या नंतर कोणता पैरा करायचा तो नियोजन नंतर.
नियोजन. नियोजन करायचं. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका हिंद केसरी हरण्या सुद्धा वडकीच्या हिंद केसरी मैदानामध्ये दाखल झालेले आहेत.
मित्रांनो, सदाशिव कदम सर रेठरे यांचा रुस्तम ए हिंद माहिप्या हा वडकी मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्ते.
मायवेला आणले आज?
हो.
कोणावर नियोजन आहे मायवेचं?
नियोजन सरांनी केलं.
सरांनी केले? किती वेळ गटात पळताना दिसणार आहे काय?
नाही का, गाडी अजून काहीच माहित नाही. निघल्या गाडी किती होता माहित नाही, किती पळवायची.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, thank you.
मित्रांनो, पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई 8181 यांचा महान भारत केसरी सिकंदर या वडकी मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन आहे ड्रायव्हर आज?
चांगलं नियोजन आहे आज.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
पण नमस्कार.
नमस्कार.
चिकायला आणले आज? आणि पलीकडचं काय?
रान आहे.
राणा. कोणाचं नियोजन कसं काय?
काय आता शेटनं नियोजन केले, आता काय शेट येतील 5-10 मिनिट.
किती वेळ गटात पाहणार आहे काय?
काय आता शेटचंच नियोजन राहणार.
शेटचं नियोजन आहे. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, श्याम आष्टेकर यांचा लकी सुद्धा या वडकी मैदानात दाखल झालेला आहे.